नाशिक शिक्षक मतदान प्रक्रियेचे छायाचित्रण करण्याची मतदान अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी शाहुराव मोरे यांना परवानगी मागितली असता राहुरीतील पत्रकाराला अपमानास्पद वागणूक देऊन गुन्हा दाखल करण्याची धमकी देत धक्काबुक्की केल्याचा निषेधार्थ उपजिल्हाधिकारी शाहुराव मोरे यांचा जाहीर निषेध करून खात्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी राहुरी तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. काल सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक शिक्षक मतदार संघाची मतदान प्रक्रिया पार पडली. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या एका हॉलमध्ये मतदान केंद्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दुपारी दीड वाजेच्या दरम्यान शहरातील इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मनोज साळवे यांनी मतदान प्रक्रियेची बातमी घेण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांनी मतदानासाठी लागलेल्या रांगेचं चित्रण घेतलं. नंतर मतदान सुरू असलेल्या हॉलमध्ये गेले आणि त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून असलेल्या अधिकाऱ्यांना मतदानाची शूटिंग घेऊ का अशी परवानगी मागितली. त्यावेळी निवडणूक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी मोरे यांनी संबंधित पत्रकाराला धक्काबुक्की करीत बाहेर काढलं. तुझ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. अधिकाऱ्यांकडून पत्रकारांना अशी अपमानास्पद वागणूक मिळत असेल तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो. पत्रकारांना अशी वागणूक मिळत असेल तर सामान्य नागरिकांना कशी वागणूक मिळत असेल हे यावरून स्पष्ट होतं. या घटनेचा राहुरी तालुक्यातील सर्व इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियाचे पत्रकार, संबंधित अधिकारी व प्रशासनाचा तीव्र शब्दात जाहीर निषेध केला. तसेच तहसीलदार नामदेव पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, यावेळी पत्रकारांच्या वतीने संबंधित अधिकारी व प्रशासनाचा निषेध व्यक्त करीत उपजिल्हाधिकारी मोरे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद, आर आर जाधव, पत्रकार हल्ला कृती समितीचे समन्वयक राजेंद्र उंडे, कर्णा जाधव, अनिल कोळसे, रियाज देशमुख, विनीत धसाळ, रमेश खेमनर, बंडू म्हसे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, आकाश येवले, सचिन पवार, नानासाहेब जोशी, अप्पासाहेब मकासरे, अशोक मंडलिक, मनोज साळवे, राजेंद्र पवार, राजेंद्र म्हसे, कृष्णा गायकवाड, सतीश फुलसौंदर, मीनाश पटेकर, शरद पाचारणे, देवराज मनतोडे आदींसह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
काल नाशिक शिक्षक मतदारसंघाची मतदान प्रक्रिया सुरू होती आणि या संदर्भात अ, छायाचित्र करण्या छायाचित्रीकरण करण्यासाठी आमचे मित्र सी चोवीस तासचे प्रतिनिधी मनोज साळवे हे या ठिकाणी आले. परंतु त्यांनी छायाचित्रण करण्यापूर्वी अ, जे निवडणूक अ, से सेक्टर प्रमुख होते अ, शाहू महाराज मोरे, अ, उपजिल्हाधिकारी शाहू महाराज मोरे, तर यांच्याकडं त्यांनी परवानगी मागण्यासाठी विनवणी केली का छायाचित्रण करू शकतो का. फक्त केवळ विनवणी मागितली म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्हाला इथं येण्याची परवानगी कोणी दिली आणि तुम्ही हे अत्यंत चुकीचं काम करता, अशा पद्धतीने एक अर्वाच्य पद्धतीने भाषा वापरली आणि गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. तर या घटनेचा आम्ही समस्त पत्रकार बांधव या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि या पुढील काळात पत्रकारांचं जर अपमान आपल्या प्रशासनाकडून होत असेल तर हे आम्ही पत्रकार सहन करणार नाही. आत्ता आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून या घटनेसंदर्भात निवेदन दिलेलं आहे, परंतु या पुढील काळात असा प्रकार जर पुन्हा घडला तर पत्रकारही रस्त्यावर उतरू शकतात हे आम्ही दाखवून देऊ.
काल बुधवारी नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात राहुरी तहसीलमध्ये शिक्षक मतदारांचं मतदान चालू असताना त्या ठिकाणी आमच्या सी चोवीस तासचे पत्रकार मनोज भाऊ साळवे हे छायांकन करण्यासाठी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणच्या परिसरातील काही भागातील छायांक छायांकन केलं आणि आतमधील मतदार केंद्रातील छायांकनासाठी त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित असलेले सेक्टर अधिकारी, निवडणूक अधिकारी, उपजिल्हा अधिकारी श्री मोरे साहेब यांना रीतसर विचारणा केली का साहेब, मी या ठिकाणी सी चोवीस तास या वृत्तवाहिनीचा पत्रकार आहे आणि त्या संदर्भात मी शूटिंग करतो. त्यावेळेस मोरे साहेबांचा पारा चढला आणि त्यांनी मोठ्याने ओरडत आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे यांना त्या ठिकाणून बाहेर काढलं. तुम्ही बाहेर व्हा असं ओरडून बोलले, अन्यथा मी तुमच्यावर गुन्हा दाखल करीन अशी भाषा वापरली. एखादा कारकून किंवा शिपाई जर असता तर तो पत्रकारासंदर्भात असे वर्तन करीतच केलंच तर माणूस समजू शकतो, परंतु एक उपजिल्हा अधिकारी या पदाच्या अधिकाऱ्याने पत्रकारांशी अशी भाव अशी वक्तव्य करावं, पत्रकारांशी अर्वाच्य भाषा वापरावी, या घटनेचा आम्ही राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार मित्र जाहीर निषेध करतो आणि त्या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना राहुरी तहसीलदारांमार्फत निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या या तक्रारीची दखल घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी मी सर्व पत्रकारांच्या वतीने करतो.
नमस्कार, मी मनोज साळवे. मी गेल्या नऊ ते दहा वर्षापासून राहुरी तालुक्यात एका इलेक्ट्रॉनिक मीडियाचा तालुका प्रतिनिधी म्हणून काम करत आहे. काल या ठिकाणी शिक्षक मतदारसंघाचे मतदान प्रक्रिया सुरू होती, तर मी बातमी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि बाहेरचे काही ज्या मतदानासाठी ज्या रांगा लागल्या होत्या त्याची शूटिंग घेतल्यानंतर मी मतदान कक्षाच्या आतमध्ये गेलो आणि तिथे जे निवडणूक निर्णय अधिकारी होते मी त्यांना सर अगोदर विचारणा केली, सर मी शूटिंग घेऊ का?
अशी मी त्यांच्याकडे परवानगी मागितली. तर त्यांनी ताडकनी अ, खुर्चीवरून उठून मला म्हटले की अ, तुम्ही आतमध्ये येऊ नका, बाहेर व्हा, नाही तर मी गुन्हा दाखल करीन. मी त्यांना एवढंच बोललो की सर, तुम्हाला असं शोभत नाही, तुम्ही असं बोलू नका, व्यवस्थित बोला. तर त्यांनी दोन तीन वेळेस मला फक्त एवढीच धमकी दिली की बाहेर व्हा किंवा नाही तर मी तुमच्यावर गुन्हा दाखल करीन. एका पत्रकाराला अधिकाऱ्याकडून अशी वागणूक मिळत असेल तर सामान्य नागरिकांना या अधिकाऱ्याकडून कशी वागणूक मिळत असेल हे यावरून स्पष्ट होतं आहे. आणि पत्रकार अधिकाऱ्यांना एक वेळेस शासनाकडून पगार चालू असतात, परंतु पत्रकार हा याला कुठलाही पगार वगैरे चालू नसतो. केवळ एक समाजकार्य म्हणून तो आपले काम करत असतो. परंतु त्याला जर अशी वागणूक मिळत असेल तर ही घटना अतिशय निंदनीय व निंदनीय असून या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.